Samyak News. Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
मला माझ्या भीमाने, अग मला माझ्या भीमाने लाख लाख तारिले. मला माझ्या भीमाने, अग मला माझ्या भीमाने लाख लाख तारिले. त्यान जुन्या रूढीला, अग त्यान जुन्या रूढीला माती दगडिले. मला माझ्या भीमाने, अग मला माझ्या भीमाने लाख लाख तारिले. त्यान जुन्या रूढीला, अग त्यान जुन्या रूढीला माती दगडिले. त्या हिंदू धर्माता माणुसकीची नव्हती जाण. त्या हिंदू धर्मात माणुसकीची नव्हती जाण. म्हणून बौद्ध, म्हणून बौद्ध, म्हणून बौद्ध धर्माचे, अग म्हणून बौद्ध धर्माचे आव्हान स्वीकारले. मला माझ्या भीमान, अग मला माझ्या भीमान लाख लाख तारिले. त्यान जुन्या रूढीला, अग त्यान जुन्या रूढीला मातीत गाडीले. नंद तुझ्या जीवनाची घोर निराशा टाळली. नंदू तुझ्या जीवनाची घोर निराशा टाळली. जिथे तिथे, जिथे तिथे, जिथे तिथे समतेचे, अग जिथे तिथे समतेचे मकान उभारले. मला माझ्या भीमाने, मला माझ्या भीमाने लाख लाख तारिले. त्यान जुन्या रूढीला, अग त्यान जुन्या रूढीला मातीत गाडीले, मला माझ्या भीमाने, अगं मला माझ्या भीमाने लाख लाख तारीले. त्यान जुन्या रूढीला, अगं त्यान जुन्या रूढीला मातीत गाडीले.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.